पासले गुरुजीचं घर आहे बघ.
पलीकडला पलीकडला डिपे तिथनं अलीकडे नदी चालू झाली. थोडं खाली
तिथून होतं नव्हती तरी.
इथं पाहिजे
पाण्याला धार लागली राव इथं.
आता उतरायला म्हणलं काय बाका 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 उतरते आता.
फुटभर कमी आलं पाणी.
फुटभर त्यांना सर काय दोन चार दोन चार एवढं कमी झालं असेल.
हां हां, दोन तीन इंच कमी झालं असेल.
मधनं जात
बागा पुढं बुजली राव ह्याच्यात.
स्थिरच आहे पलीकडं
ती थिरच वाटते, हे कोणच वाटतंय.
जामिंग झाले ना, ती जाम केल्यामुळे ह्यानं वाट काढली पुढं.
त्या झाडापासून वाटाची सरळ ती थोडा बांधारा असा आता ह्या झाडाच्या थोडा हा, तिरका. हा
नारळ झाडाच्या नारळ झाडाच्या पूर्वेला ती चेरारे झाडाच्या वरत
हा ह्या इथनं दिसते बा इकडे इकडे.
त्या नारळापर्यंत कधी आलं नसेल पाणी हो.
आणि समुद्रासारखं ती बांधाऱ्यावरच आहे बा.
असं पसलेवाडी.
आलो तो पाणी बघायला. लय लांब आहे हं? ऊस आता येत नाही ते.
उसं नाही, काय येत नाही, काय येत नाही.
उतर गेली राव.
आता ह्याला सावरवाला एक दीड महिना लागतोय.
इथल्या इथल्या घरातले एकदा बाहेर निघली का? हा, निघली निघली.
नाही, आधी निघली, आधी निघली.
आधीच निघली. पाणी
एक दिवस अगोदर इकडे आली.
अहो तिकडे खाली असं पण घर पाण्यात खाली गावात गावातली घर दिसत दिसतच नाही ते. आता आता पाणी कमी झाले, बंगले बिंगले पाण्यात जायचं. आ, कुठलं एवढं वाढतंय वाढतंय लोक अशी लाट जर आली का खाली मागा जात नाही, तशीच पुढे यायची पण माघारी जात नाही.
आता घरातलं सामान तर लोकांनी काय काय कमी होय?
ह्या तरी गेली नाही होती तसंच आहे,
घरातलं सामान काय काय काय?
नाही, तसंच आहे आता.
घरात जायते लोकांनी सगळ्या सामान.
ह्यांना काय अनुसरून हे करू काय पाणी आलं.
पाणी घरात गेलं, वाटा बंद झाल्या लगेच. लय पाणी फास्ट चढते. ह्यांच्या पायापाशी पाणी म्हणलं की दुसऱ्या इथं यायचं पाणी आणि कसं जातं घरात ते तू पाणी चढत होतं.
प्रपंच बाया माणसाने काय एक केलेलं नसतं राव, घरात काय नाही त्या.
हा. त्याच्यामुळे बाया बाया आजकाल रडते.
त्यात बाया नुकसान नाही.